सुखी आणि आनंदी जीवन जगताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टींची मदत हवी असती. अशाच काही गोष्टी आज आपण पाहणार आहोत. नात्याच्या एकूण 5 पायऱ्या असतात. पाहणे, आवडणे, हवे असणे आणि स्वीकारणे या 4 अतिशय सोप्या पायऱ्या आहेत. परंतु सर्वात कठीण 5वी पायरी आहे, ती म्हणजे कुठलंही नातं निभावणे. व्यक्त होणं महत्त्वाचं. मनावर दगड आणि न मिळालेल्या उत्तराचं ओझं घेऊन आयुष्य काढणं जमणार आहे का आपल्याला? आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक फलाटावर उतरायला ती भागच पाडत असते. कर्माला सुरुवात करताना फळ मिळो किंवा नाही म्हणून काळजी आणि दुःख होते. कर्म करत असताना फळाकडे चित्त लागल्याने कर्माचे कष्ट होतात म्हणून दुःख होतं. कर्म संपून फळ मिळाले नाही तर सुद्धा आपल्याला दुःख होतं आणि फळ मिळालेच तर त्यातून नवीन आशा आपल्याला उत्पन्न होत असते. फळ मिळाल्याचा आनंद ती मारून टाकत असते आणि पुन्हा आपल्याला दुःख होत असतं. त्यामुळे फळाची अपेक्षा न करता फक्त कर्म करत राहा. एक ना एक दिवस आपल्याला फळ नक्की मिळेल. अथपासून इतिपर्यंत दुःखच पदरात पडत असतं. यासाठी फळाची अपेक्षा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करत असतानाच आपल्या मनाला समाधानी प्राप्त होत असते. परमेश्वराच्या न्यायालयात न्याय फार वेगळा असतो. शांत राहून चांगलं कर्म करावं. इथं प्रत्येकाचा खटला चालू आहे. फळ फक्त वेळेची वाट बघावी लागते. निकाल सगळ्यांचाच आहे. पृथ्वीवर आपण पाहुणे आहोत, मालक नाही. हे ज्याला कळाले त्याला खरे जीवन कळाले. आणि आनंदी सुखी राहा. दुसऱ्यांच्या पराभवाची वाट बघणाऱ्याला हे समजतच नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग हा आपोआपच कमी कमी होत जात असतो. रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस सुंदर आहे. मी रोज जे काही करतो किंवा करते किंवा मला वाटते त्यापेक्षा मी बरंच जास्त काही करू शकत असते. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच होणार नाही. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्कीच समाधानी आणि यशस्वी होईल. रोजच असे क्षण असतात जे आनंदाने भारलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहील आणि मी इतरांना सुद्धाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार आहे. येणारे दिवस आनंदाने जगणार आहे असा मनाशी निश्चय केला पाहिजे. घराचा प्रमुख होणं सोपं नाही. त्याची स्थिती ही पत्र्याच्या सेडसारखी असते, जो ऊन, वारा, पाऊस, वादळ इत्यादी सर्व नैसर्गिक आपत्ती झेलत असतो. परंतु त्याखाली राहणारे लोक नेहमी त्याला म्हणतात की हा आवाज खूप करत असतो.
भिंतीचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. मोबाईलचा शोध लागला आणि समोर बसून बोलणारा माणूस लांब राहूनच बोलू लागला. विज्ञानाने जगाला जवळ आणले, पण माणसांना एकमेकांपासून खूप दूर केले. काम माझे आणि नाव दुसऱ्याचे हा विचार करून नाराज होऊ नका. तूप आणि कापूस युगानुयुगे जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळतो आहे असंच म्हणत असतात. सगळीच कामे शक्तीने होतीलच याची गॅरंटी नाही, तर काही ठिकाणी बुद्धी आणि सहनशक्ती ठेवून आपली कामे काढून घ्यावी लागतात. एखाद्याचे वाईट करून आनंदी होऊ नका, कारण जेव्हा देव हिशोब करत असतो ना, तेव्हा आपल्याला सावरण्याचा देखील वेळ मिळत नसतो. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा आहे का हो? तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात, बरोबर ना? परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस हा कधीच विसरत नसतो. म्हणून कुणाच्याही आजच्या परिस्थितीवर हसू नका किंवा त्याचा अपमान करू नका. लाचारी आणि खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा एखाद्याला सत्य बोलून त्याची दुश्मनी स्वीकारणे कधीही चांगलं असतं. कमीत कमी त्याचा विश्वासघात तरी होणार नाही. स्वभाव हा फ्री हॉटस्पॉटसारखा असला की कोणत्याही पासवर्डची आपल्याला गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा आपला स्वभाव चांगला असणे हे खूप आवश्यक असतं. ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो, तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती, विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती आपल्याला इतकं देते की मागायला काही उरतच नाही. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं मात्र त्याच्या नक्कीच हातात असतं. प्रत्येकाला आपल्या लाईफमध्ये असा एक क्षण येतो की आपल्याला वाटतं की आता सगळं काही संपलेलं आहे, पण त्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये आपल्याला एखाद्याने दिलेले चांगले शब्द, एखाद्याने दिलेले विश्वासाची थाप ही खूप महत्त्वपूर्ण असते. असेच काही motivationalthoughts आपल्यासमोर घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात काही नवीन विचारांसोबत, नवीन थॉट्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.